Mumbai मध्ये आज आणि उद्या 15% पाणी कपात केली जाणार आहे. पिसे विद्युत उपकेंद्रातील पंपामध्ये बिघाड झालाय आणि या केंद्रातील 6 पंप अचानक बंद पडलेत. पंप दुरुस्तीचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र यामुळे Mumbai सह ठाणे आणि भिवंडी शहराला केल्या जाणाऱ्या पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार आहे. 2 दिवस या भागात 15% पाणी कपात केली जाणार आहे आणि त्यामुळे नागरिकांना पाण्याचा वापर काटकसरीनं करा असं आवाहन महानगरपालिकेनं केलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी मुंबईकरांसाठी आहे. Mumbai मध्ये आज आणि उद्या 15% पाणी कपात केली जाणार आहे. पिसे विद्युत उपकेंद्रातील पंपामध्ये बिघाड झालाय. केंद्रातले 6 पंप हे अचानक बंद पडलेत आणि त्यामुळे त्याच्या दुरुस्तीचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र याचा परिणाम हा पाणी पुरवठ्यावर होणार आहे आणि त्यामुळे पाणी जपून वापरा असं आवाहन महापालिका करते. तर आज आणि उद्या मुंबईकरांना पाणी नसेल, पाण्यामध्ये कपात केली आहे आणि त्यामुळे पाणी जपून वापरा असं आवाहन केलं जातंय. Mumbai मध्ये आज आणि उद्या पाणी येणार नाही.
Zee 24 taas.